चिपुळ्या वाजवीत म्हणजे टाळ घेतलाय आणि चिपळ्या वाजवते महाराज. एका हाती टाळ, एका हाती चिपुळ्या, म्हणजे टाळ आणि चिपळ्या वाजवते. किती सोपं वाद्य की कुणाला बी ह्याची भीती नाही वाटायची. असलं वाद्य त्यांनी हातात घेतलं. यांनी डमरू घेतला असतं, जोगवा घेतला असता मारायला, काळ्या बाहुल्या घेतल्या असत्या, लिंब घेतली असती, टाचण्या घेतल्या असत्या, ते भिली असती माणसं. पण म्हणजे यांनी टाळ हातात घेतला, मग कुणी सुद्धा भिना मारत त्यांना. टाळ चिपुळ्या वाजवीत. आणि दुसरी गोष्ट, कुणाच्या तरी छंदावर नाहीत नाचत, छंदे आपुल्या नाचत. आणि आपला आपला छंद असला आला बरं, त्यांनी उड्या मारायला सुरुवात केली. ह्या इतका आनंद व्हायची गोष्ट म्हणजे फक्त परमार्थातच आहे बरं का. पंढरपूर जवळ लागतं का तेव्हा माणसं उड्या मारायला सुरुवात करतात. खेळिया म्हणतात आणि उड्या मारतात, नाचत नाचत जायचं त्यांनी. रात्री आमचा विषय झाला, म्हणजे परमार्थात माणसं गर्जना करतात. समजा ठरलं बिठलं चालू झालं की मध्येच माणसं मोठ्याने पुंडलिक म्हणतात, दिंडी थांबायच्या टायमाला पुंडलिक, उठायच्या टायमाला पुंडलिक, वरती मोठ्याने गर्जना करतात. तुम्ही संसारात कवा गर्जना केली का? शेणाची पाटी उचलताना पुंडलिक म्हणून उचललेली आठवते कुणाला? होय, त्याची तुरी काढायला चालू करायची, मला चला आता पुंडलिक वरती मोठ्याने म्हणून, नाही उसाची टोळी आली, वासनाच होत नाही ती म्हणायची. त्या संसारात म्हणजे असं उपरणी तोंडावर झाकून चालायचं काम आहे, दुसऱ्या कुणाकडे बघायचं नाही. इतकी वाहनाने तोंड हाणल्यात आपली, घरच्यांनी हाणल्यात, बाहेरच्यांनी हाणल्यात, इतका मार खाऊन सुजलोय आपण, आणि तरी सुद्धा अहंकार कमीच होत नाही आपला. आता कवा कमी व्हायचं इथनं पुढं? इतक्या म्हातारपणात मला ते एक वयस्कर माणूस म्हणला होता, दादा म्हणला मला कुणाच्या सुद्धा नादी लागायची आणि गरज नाही. शहाण्णव वर्ष झाले आणि चार वर्ष देवाचा बाप माझ्याकडे येत नाही. तुला शहाण्णव वर्ष ठेवले म्हणजे लय मोठे उपकार केले तुझ्यावर. कोणतंच साधू इतकं वर्ष जगलं नाही, कोणतंच. एक तीस चाळीस साठ बस, त्याच्या पुढे साधू नाही जगत महाराज. संन्यास घेतला कुणी कुणी, विमान बोलवलं वैकुंठात, कुणी कुणी समाधी घेतली, पण महाराज जगली नाही जास्त. आणि शहाण्णव वर्ष जगून हे तोरा आणि ते परमार्थ नव्हतं सांगत मला, पोराच्या कुणाच्या नादी लागायची गरज नाही म्हणतो. ही उपद्व्यापच करायचा नसतो मी म्हणलं त्याला. आधीच कसं भगवं घालून हिंडायचं असतं, तू केला की गोळ मोठा केला, आता काय सांगतो मला कोणाच्या नादी लागायची गरज नाही. तसं महाराज आपला अहंकार कमी व्हायसाठी ह्या काय पंढरपूरची वारी एक इतकं मोठं साधन परमात्म्याने सांगितले आपल्याला. तिथं श्रीमंत असू नाही तर गरीब असू, नीट खाली मान करायची, पंढरपूरकडे चालायचं. तिकडे जे आनंद होतो का रस्त्याने चालताना, तर तुझ्या अख्ख्या संसारात कुठे बी झालेला आनंद दाखवतो.
उगच उग आनंद आहे महाराज तिथं, उगच उग, त्याला काहीतरी कारण लागत नाही. म्हणजे ह्याच्यामुळे आनंद झाला असं काहीच नाही. त्याला म्हणायचे छंदे आपुल्या नाच. आणि काय करते तर महाराज हातात निज घेतलंय, म्हणजे आत्मा नावाचं तत्व घेतलंय माझं, ती घेऊन फिरायला त्यांनी सुरुवात केली. आता मला सांगते की त्यांनी ज्या वेळेस आत्मतत्व हातात घेतलं तेव्हा त्यांची अवस्था काय म्हणजे जनी वनी अवघा देव. होय, प्रत्येक माणूस माझ्या पुढे बसलेला ही देव आहे असं जर का त्याला वाटायला लागलं तर त्याच्या अंतःकरणातली भावना किती मोठी होईल बरं. मी एकटा मोठा आणि बाकीची बारकी मला मोठा, ही ही वासना कुठे एकदा बघा. आणि जग जगात वनात सगळीकडे देव आहे, ही भावना कुठे बघा बरं. आणि त्या प्रल्हादांना हातात तलवार घेतली महाराज, पुढे उभा केला प्रल्हाद. ती हिरण्यकश्यप विचारतोय, त्याचा बाप आहे बरं का प्रल्हादाचा, आणि त्याला सांगितलं म्हणजे सांग सारखं नारायण नारायण म्हणतो, कुठे तुझा देव? आता मला असं विचारल्यावर मला तर कधी कधी वाटतं असं बुवा लोकांना विचारायला पाहिजे. एका हातात तलवार घेऊन लई मला मगाशी म्हणत होता तोंड उचलून कुठे देव, असे प्रल्हादाला विचार. आता प्रल्हादांच्या अंतःकरणात भावना अशी म्हणजे जगात सगळीकडे देव आहे, आणि मी जर का म्हणलो अमक्या अमक्या जागेत देव आहे तर त्या देवाला बाध येईल की बाबा नुसता हितच आहे का, असं नाही, सगळीकडे. पण ही त्या बापाला काय कळलं, कारण कशामुळे कळलं ती रागाला गेलेला. आमच्या नामदेव महाराजांनी सांगितलं कोपोनिया
पिता तुझे प्रल्हादाची, कोकोनिया पिता तुझे प्रल्हादाची, कोकोनिया पिता तुझे प्रल्हादाची, कोकोनिया पिता तुझे प्रल्हादाची. सांग ऋषिकेशी कोठे आहे, सांग ऋषिकेशी कोठे आहे, सांग ऋषिकेशी कोठे आहे. कोकोनिया पिता तुझे प्रल्हादाची, कोकोनिया पिता तुझे प्रल्हादाची.
ती रागाला गेलाय महाराज. कोपोनिया पिता तुझे सांग ऋषिकेशी कोठे आहे? रागाला जाऊन विचारतोय कुठे रे तुझा देव? असं म्हणल्यावर प्रल्हादांच्या अंतःकरणात इच्छा उत्पन्न झाली, म्हणजे आता सांगू शकतो. ते म्हणणार सगळीकडे आहे म्हणजे ह्या खांबात आहे का? आता खांबात आहे का म्हणल्यावर प्रल्हाद म्हणजे ह्याला जर का कळच ना तर सांगितलं म्हणजे हे बघा बाबा माझा देव तर सगळीकडेच आहे, पण कुणी कुणी त्याला असं म्हणते की पाषाणात आहे आणि काष्ठात आहे. की कुणा कुणाचं मत आहे म्हणजे कुणाचं जी भगवंताची पूजा करणारा वर्ग आहे का? शास्त्राने सांगितलं तर पाषाणाची मूर्ती देवाची असावी नाहीतर लाकडाची असावी. कोण कोण म्हणतो म्हणजे लाकडाचं आहे पाषाणाचं आहे, पण माझी भावना अशी की आहे वनमाळी जेथे तेथे, तुम्ही जिथं जिथं बघताल का तिथं तिथं माझा देव. ती म्हणले मग ह्या खांबात आहे का? असं म्हणल्यावर महाराजा प्रल्हादाचा इतका छळ त्या हिरण्यकश्यपूने केला होता. आमच्या अण्णा सांगायचे म्हणजे सगळीकडे भगवान नरसिंहांचा प्रादुर्भाव झाला, ते गुरु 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 करतात. म्हणले आता प्रल्हादाने फक्त हात करा कुठतरी, आणि प्रल्हादाने त्याला खांबाकडे हात केला का तेव्हा महाराज आमच्या नामदेव महाराजांनी सांगितलं म्हणजे नामा म्हणे कैसा खांब कडाडला,
नामाने कैसा खांब कडाडला, नामाने कैसा खांब कडाडला, नामाने कैसा खांब कडाडला, ब्रह्मांड सकला लोकी, ब्रह्मांड सकला सत्य लोकी, ब्रह्मांड सकला सत्य लोकी.
नामा म्हणे कैसा खांब कडाडला म्हणजे कसला खांब वाजला ती. प्रल्हाद फक्त म्हणला खांबात देव आहे असं म्हणल्यावर महाराज स्तंभी नारायण प्रगटले. ते खांब फोडला महाराज देव बाहेर आले म्हणजे हो मी इथे. तसं महाराज या साधना ज्या आहेत का आता म्हणजे जनी वनी अवघा देव म्हणजे जनात वनात सगळीकडे देव ही त्यांची भावना आहे. प्रल्हादाच्या पुढं त्या हिरण्यकश्यप फाडून टाकला महाराज नरसिंहांनी आणि विचारलं प्रल्हादाला माग तुला काय पाहिजे? तेव्हा प्रल्हाद म्हणले माझ्या वडिलांना सद्गती मिळावी. ह्याला ह्याच्या असू नये महाराज बाप ते देवाला म्हणून पुढे बसणारे माणसे त्यांच्या जर का देव बघायला सुरुवात केली तर ही साधना होती बरं का. आणि ही साधना कोण करते? तरी वासुदेव करते महाराज, ही साधना करते. आणि ते हंसानंद सरस्वती म्हणून होते ऋषिकेशला राहायचे. ती मंगलाचरण करताना डोळे झाकून घ्यायचे महाराज, सगळं मंगलाचरण करायचं आणि एक श्लोक म्हणताना सगळ्या माणसांकडे बघायचे, जेवढी बसलेत का पुढे त्यांच्याकडे म्हणायचे नमो स्वरंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. ती म्हणायचे ही परमात्मा सगळ्या हजार रुपयांनी माझ्या पुढे बसलाय, ऐकायला बसलाय. आता परमात्मा ऐकायला बसलाय का परीक्षा घ्यायला बसलाय? बरं परमात्म्याला ऐकायची काय गरज?
की परमात्मा माझं कौतुक करायला बसलाय. आणि मग सांगणं काय असेल आणि सगळ्यांना काय सुद्धा कळत नाही म्हणून सांगणं काय असेल. म्हणून सांगितलं की जनी वनी अवघा देव, ही साधना लई मोठी अवघड आहे. आणि ही साधना ती करते महाराज. तुकोबाराय म्हणले मी ही साधना केली की गातोय आपल्या मुखाने महाराज, हाताने टाळी वाजवतोय आणि ही उत्तम साधन मी कलियुगात करतोय असा विचार पहिल्या चरणात सांगितला.
गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी, आ गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी, गायनाचे वाहे टाळी. साधन कळी उत्तम हे, साधन कळी उत्तम हे, काय जाणू तरले किती, काय जाणू तरले किती, साधन कळी उत्तम आहे, साधन कळी उत्तम आहे, काय जाणू तरले किती, काय जाणू तरले किती, काय जाणू तरले किती, साधन कळी उत्तम हे, काय जाणू तरले किती, काय जाणू तरले किती, काय जाणू तरले किती, साधन कळी उत्तम आहे, काय जाणू तरले किती, काय जाणू तरले किती.
साधन कळी उत्तम हे, ही उत्तम साधन आहे महाराज कलियुगात. आणि कुणी सांगितली तर तुकोबाराय सांगते मी ह्याने उद्धरून गेलोय मग तुम्हाला सांगतोय, म्हणजे मी काहीतरी दुसरं करतोय तुम्हाला हे करा म्हणतोय असं नाही. माणसाला असं वाटतं महाराज आम्हाला लय भारीतलं काहीतरी सांगावं. एक महापुरुष होते, त्यांच्यापाशी एक शिष्य जायचं, ती गेला आणि एक दिवशी महाराज एकटं बसल्यात बघितल्यावर त्यांनी विचारलं, म्हणजे महाराज ह्यातल्या कुणाला सुद्धा माहित नाही असं मला सांगा काय. महाराज म्हणजे लगेच सांगितलं, हे म्हणे लय साधं होतं म्हणून लगेच सांगितलं. महाराज म्हणलं तो आठ दिवसांनी ये. त्याला मजा वाटली. आठ दिवसांनी आला. महाराज म्हणला कसं आज शनिवार आहे. ती म्हणा पुन्हा कधी येऊ? म्हणलं आता उद्या पहाटे पहाटे ये तीन वाजता आंघोळ करून ये. आला महाराज पहाटे तीन वाजता आंघोळ करून.
आता सगळ्यांना माहित नाही असं ऐकायचंय म्हणलं. महाराज म्हणला आता इथं कसं सांगायचं, चला आपण लांब जाऊ. मग महाराज त्याला लांब घेऊन गेलो. ही कटायला महाराज सकाळी ती चलाय चालू केलं का ती दिवस उगवलाच. पहाटे तीन पासून चलत होती, सात वाजतो. इतके वेळ चलवलं, त्याला वाटलं आता लय महत्वाचं आहे बघा. आणि मग महाराजांनी एका मोठ्या दगडावर त्याला बसवलं आणि मन मन म्हणलं माझ्या मागं रामकृष्ण हरी. आता असं ऐकल्यावरती म्हणलं असलं असतं होय, हे तर आम्ही तिथंच ऐकले. महाराज म्हणलं का माझ्या गुरुनी मला एकांतात दिलेलं काही आणि ही मी तुला सांगतोय तर तू म्हणतो असलं असतं. महाराजांनी एक सण केली काठे चालून म्हणलं बघ माझं नाव काय. त्याने उलटी केली महाराजांच्या पाषाणावर मोठं लढून म्हटलं रामकृष्ण हरी. आता त्याच्या अंतःकरणात झालं म्हणजे आता देवा मला ही द्या. ती म्हणजे आता नाही, आता तुला ही नाहीच. ती म्हणजे महाराज कृपा करा माझ्यावर, मला हे नाव पुन्हा द्या. महाराज म्हणजे आता इथंच बसायचं, काय सुद्धा ऊन वारा पाऊस काय बी असलं ह्या दगडावर बसायचं, नामस्मरण करीत राहायचं. जेव्हा ह्या दगडावरचं नाव पुसून जाईल का तेव्हा तुझ्या अंतःकरणात उमटत. असं ऐकल्यावर मला तिने केली की साधना करायला सुरुवात. तिथं झाड होतं एक लिंबाचं, त्याचा पाला वर पडायचा, महाराज त्याला गोळा करायचा, ती खायचा आणि नामस्मरण करायचं, आंघोळ करायचं. येऊन बसले की नामस्मरण करायचं. एका दिवसात ना आता लिंबाचा पाला खायचा म्हणजे ती काय सफरचंद आहे का काय, एकदा विचार करा तुम्ही. ते खाणं म्हणजे नको नको वाटत असेल, नको रे बाबा, पण आता भूक लागली आणि जेव्हा ही सुद्धा खाऊ वाटेल का तेव्हा खायचं. आणि असं करून जेव्हा नामस्मरण केलं का तीन वर्ष लागली त्याला, ते नाव दगडावरच पुसून गेलं, ह्याच्या अंतःकरणात प्रगट झालं. आता विचार करा, ही साधना महाराजांनी बिनकष्टाची त्याला दिली होती, त्याला ह्याचं कौतुक नाही, तर मला काहीतरी अवघड करून सांगा. आपल्याला जर का म्हणलं का शिवरात्री दिवशी सकाळ सकाळ तुम्ही देवाचं नाव घेत जा, माणसाला वाटतं काय उपयोग नाही असा. मग त्याला सांगायचं पहाटे तीनला उठत जा आणि एक दिवा लावून बसायचा, दिवा लावायचा, नैवेद्य करायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा, मग नामस्मरण करायचं. त्याला वाटतं हा ह्याच्यात काहीतरी चव आहे आता. तसं आपल्याला काय केलंय कलियुगामुळे साधना सगळ्या सोपे केल्या आणि आपल्याला वाटतं एवढंच असतं. कलियुगात एक कौतुक आहे, कलियुगात मनात केलेलं पाप आहे का त्याला फळ नाही, पण मनात केलेल्या पुण्याला फळ आहे. सत्ययुगात मनात केलेल्या पापाला बी फळ आहे आणि पुण्याला बी फळ आहे. म्हणजे इथनं जातो जातो तुम्हाला वाटलं काय चपला घेऊन जावं, मनात आलं का नाही, नुसतं ह्याने नेलं नाही, पण मनात आलं तर मग ह्याला पाप लागतं. सत्ययुगात. कलियुगात तसं होत नाही, मनात आल्यावर पाप नाही, ती क्रिया केली तर पाप लागतं. आणि असल्या युगात आपल्याला जन्माला घातले, पण मनाने म्हणलं का नुसतं पंढरपूरला जाऊ बरं का आपण, तरी सुद्धा पुण्य लागतं. आणि आपली माणसं ती सुद्धा म्हणत नाहीत, म्हणतात कशाला देवाला आशा लावून ठेवायची, तुझी आशा करील होती.
तुकाराम महाराज माऊली आलं म्हणजे त्याच्या अंगाचं पाणी होते आणि ती तुझी आशा करीत असतोय. म्हणीत जा तोंडाने म्हणीत जावं असं आम्ही काशीला जाऊ, आम्ही काशीला जाऊन राहू असं मनात म्हणायचं म्हणजे काय होतं, हे जर सुद्धा पुण्य लागतं की आम्ही रोज काशीला जाऊ बरं का असं म्हणायचं. तुमच्या आमच्या नशिबात कुठली आली ना का काशी? पंढरपूरला गेलं तर माणसं आयुष्यभर सांगतात आमचं एकदा पंढरपूर झाले. लाज वाटायला पाहिजे आपल्याला. आपल्याला हाकाच्या अंतरावर पंढरपूर ठेवले, आपण आयुष्यात एकदा झाले होतो. कुठनं कुठनं माणसं येतात लागा तिथं. आमचं शास्त्र तर म्हणतं अहं काश्यां गमिष्यन्ति तत्रैव निवसाम्यहम् इति ब्रुवाणः सततं काशी वासफलं लभेत्. म्हणजे मी काशीला जाईल असं अंतःकरणात उत्पन्न झालं, मी काशीत जाऊन राहील अशी वासना जर का अंतःकरणात उत्पन्न केली, इति ब्रुवाणः सततं काशी वासफलं लभेत्, ते असं जर का सारखं म्हणला का तर त्याला काशीत वास्तव्य केलेलं पुण्य लागतं महाराज. आता आणि काय मिळावं म्हणून सांगते, अंतःकरण मनाने सुद्धा म्हणायची इच्छा मनुष्याला होत नाही. हे काय कारण आहे याचं? म्हणजे पाप आहे, कशामुळे होते? ते कलियुगामुळे होते. तुकोबाराय म्हणजे माझं तसं झालं नाही आणि मला हे साधना करू वाटलं नाही. इतक्या सोप्या साधना केल्या आता त्या साधनांचं फळ काय ते दुसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात.
काय जाणू काय जाणू
काय जाणो तरले किती तुकोबाराय म्हणजे किती तरलेत काय काय माहिती महाराज, मला सुद्धा माहित नाही किती तरलेत ह्या नावाने. काय हे नाव म्हणजे तर नाव आहे ती आबैसा, हे आयती नाव आहे महाराज. भगवंताचं नाव म्हणजे आयती नाव आहे आणि नाव नाही जहाज आहे महाराज, जहाज. आमचे नानक महाराज सांगते, नानक नाम जहाज हे चढे सो उतरे पार. म्हणजे नानक नावाची एक असली जहाज आहे का जी बसेल का ती पलीकडे उतरून जातो महाराज ह्याच्यावर. आता विचार करा की आयती नाव आहे ह्याच्यात तुम्ही का बसत नाही बरं, अशी खंत व्यक्त तुकोबाराय तुमच्या आमच्या प्रकारचे. आणि त्या माऊलीने जर सांगितलं म्हणजे इतकं मोठं नाव आहे ही भगवंताचं, ही म्हणायला लागलं म्हणजे माझी वाचा गप बसत नाही महाराज. म्हणून तो आमचे माऊली व्यक्त करते खंत.
नेगे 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 माझी वाचा विसावा, वाचा विसावा, तुका म्हणे हवा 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 चालावा, तुका म्हणे हवा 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 चालावा.
कर्मा
नेगे नेगे माझी वाचा विसावा, वाचा विसावा, तुका म्हणे हवा हवा वाटावा, तुका म्हणे हवा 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 वाटावा.
नेघे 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 माझी वाचा विसाव म्हणजे माझी वाणी गप बसत नाही महाराज. कशामुळे गप बसत नाही? कारण सगळ्याचं सार म्हणजे भगवंताचं नाव आहे महाराज. आमच्या माऊलीने सांगितलं सार सार सार
सार विठोबा नाम तुझे सार, नाम तुझे सार, तुझे उच्चारिता.
म्हणून सोडा पाणी जपात वार.
सार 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 नाम तुझे सार, नाम तुझे सार, म्हणून पाणी जपात वारंवार, म्हणून पाणी.
सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून शूळ पाणी जपतसे वारंवार. म्हणजे भगवान शंकर हे नामस्मरण करते. भगवान शंकर ती श्रीमद शंभू मुखेंदु सुंदर परे संशोभितम सर्वदा. या नावाचं वर्णनच केलंय महाराज की भगवान शंकरांच्या मुखात अखंड सुशोभित हे नाव. ज्यांना काय सुद्धा करायची गरज नाही का ते नामस्मरण करतात. तर विचार करा आपल्याला काय करावं लागत. विठ्ठला विठ्ठला. आचार्य संप्रदायात एक महापुरुष होते, त्यांना असं वाटलं म्हणजे मनुष्याचा उद्धार झाल्यावर त्याला जप करायची गरज आहे का? विठ्ठला. अशी भावना त्यांच्या अंतःकरणात उत्पन्न झाली आणि त्यांनी आचार्यांचं ध्यान केलं महाराज. आचार्य आचार्य महाराज प्रकट होताना एका हातात कमंडलून एका हातात माळ घेऊन आले जप करीतच. आणि त्याला वाटलं आमचा बाप आणि जप करतो म्हणजे आम्हाला तर करावंच लागेल. आचार्य महाराज उद्धरून गेलेत महाराज, तरी सुद्धा जपाची गरज वाटते त्यांना. आपल्याला कीर्तन ऐकलं तरी वाटतं आम्हाला काय गरज आहे, हरिपाठ आम्ही नसतो वाचायचा. होय बोल लोक सांगतात हरिपाठ वाचायचा, तुला काय होते? काय फक्त सांगायला तुम्ही करा, तुझं झालं सगळं, त्या आधी तू कर, मग हे मनाने करतात. आपली पोरं का ती आपण सांगायची नसतात बरं का करीत, आपण काय करतोय ती करीत असतात. कारण पोरांपाशी सांगितलं ऐकायची क्षमता नसते, ती जी बघितले का ती करायची क्षमता असते. बाप जर का आठ तास डोळे झाकून देवापुढे बसला का तर पोरग देवाच्या पाया पडायला येणार आहे, ध्यानात ठेवा. आणि ती क्षमता बी इतकी कमी. बापाला आठ तास बसावं लागलं डोळे झाकून, तेव्हा पोरग येणार आणि देवाच्या नुसतं पाया पडणार. आणि आपण जर का मॅच बघत बघत टांगडीवर टांगडी ठेवून पोराला सांगितलं शुभम करोती माझा की तिथनंच महाराज मग सांगितलेलं ऐकत असतात. ज्याच्या घरात संध्या चालू आहे मला त्या पोरांना वाटतं आता संध्येची ऍक्टिंग करतात, म्हणजे काय होतं त्यांना असं वाटतं की आपण हे केलं पाहिजे म्हणून बापाची किती मोठी जबाबदारी पोरं तयार करतात बघा बघा. आपण रोज हरिपाठ म्हणतो, त्याला सांगितलं का हरिपाठ घेतल्याशिवाय काहीच करायचं नाही. आता आपल्या घरी पोतीला एक मिनिट उशीर झाला का रोज शिव्या करतो आम्ही, रोज. तुम्हाला चेष्टा वाटत, जेव्हा तुम्ही झोपीत उठायचं असता का तेव्हा पोती होती आमच्या घरची, त्याच्या आधी आमची आम्ही आंघोळ करून संध्या करून तिथं आलेलो असतो. ठेवला इतका दाट द्यायची तर तुमची काय टाप नाही पोरांना. मग त्याला प्रेमाने का होईना समजून सांगावं लागलं, तुम्ही तर पसंत आपण सगळे मिळून हरिपाठ म्हणू. असं करून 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 हे लेकरू तयार करावं लागतं. आणि ही कष्ट आपला बाप सुद्धा करीत नाही, ती कष्ट साधू करतात तुमच्या आमच्यासाठी.
म्हणून सांगितलं महाराज की ही कलियुगातलं सा- हे आयती नाव आहे, आयती नाव, याच्यावर तुम्ही बसायचं तरी कष्ट करायचं. आता विचार करा, काकाला घ्यायचे लेकराला, तर ते लेकरांनी बसायला बी पाहिजे का नाही? ह्याने जर का पाय सोडून द्यायला चालू केलं तर आई सुद्धा त्याला उतरी होती, म्हणजे तुझं चलत येईल. पण साधू ह्यांनी बसू नाही बसू कसे बी करून महाराज दोघा तिघा धरायला लावून त्याला बसवत्या तशा नाव होतं, याला कृतार्थच करतात त्याला साधू महाराज. आता तुकोबारायांनी तिसऱ्या चरणात सांगायला सुरुवात केली, म्हणजे सायासाचे नाही काम, म्हणजे कष्टाचं काय सुद्धा काम नाही बरं का इथं. कशा कष्टाचं काम कशामुळे नाही? मग साधन काय? तर फक्त भगवंताचं नाव घ्यायचं एवढं.